तुका लाज शरम काही एकच नाही. दोघं आम्ही म्हातारी उभी असो येता आणि मिठीय मारत मिठीय मारत.
माफ करा मला, कित्येक दिवसांनी ती मला मिळाली म्हणून मी तिला मिठी मारली.
माका मार मरे
बाबा तुझा काय तुझा काही एक घराला का बोला नको तुम्ही.
माझं चुकलं खरं.
कित्या
मागा सांगा ती दोघा जण दांडकी असत, एका मग मारल्यानी मिठी, त्यांनी मिठी मारल्यानी, पण तुम्ही म्हातार झाला, तुम्ही माका मिठी मारला.
अगो
दोघांचा फिटान गेला. आता मिठी येता कोणी काय बोलायचं नाही सांगा.
माझो झालो गैरसमज. हेनी एकामेकाक मिठी मारली आणि ती आरड मारलं.
आरण मारलं म्हणजे परकी बाबी आर मिठी मारल्या म्हणून आरण घातलं.
तो माका वाटला तुका वाईट वाटला, हेनी मिठी मारली म्हणून मी तुका मारलं.
हो मग कोण तो कोण तो?
खुशून जाव खरा बोल नाव सांग. रवतय खंय जातलो खंय किती आयला नाव सांगता.
अरे कोणत्या पोराक मिठी मारत?
हो मामा, ज्या प्रेमाला मी शोधते ना तेच प्रेम तुमच्या डोळ्यासमोर उभं आहे.
हो ह्याचा बेमौन तो दा खरा बोलावाय तांबडा सोलून टाकतलो.
होय हो, कोणतो कोणतो
हरिद्वार नगरीचा राजकर्ता श्रीकांत.
राजा. राजा आमका ठाऊक नाही.
आम्ही ओळखाक नाही.
आहा!
आमका काय ठाव?
एक सारखा वैऱ्याला शोधत आहे. बोलता बोलता या झोपडीपर्यंत माझं आगमन झालं. झोपडीत कुणी आहे का रे?
कडे गडगडता गो.
कोण आहे रे?
दारावर बघा बोकलो घडघडता.
हड शेजाऱ्यांचा असतलो. हड हड हड.
स्वामी आता
ते ढकलल्यानच नको ढकलून नको दिल्यान नशीब तियात गावलो समोर ना. ह्यो बोको नाही होते कोण हा बघतोय.
ए
काय वांदोस काय काय तर चकमाक झाला म्हणून बघतो हो. माझ्याकडे तसला काय ना. खडसून इलो हो नाही तर
अरे मी फार दूरवरून आलो आहे.
तो खडसून कोण तो
खालून वर आलोय.
डबरो नाही कसो पडलो
हे खालून म्हणजे
खालत्या निघाल सांगता मरे.
अरे खालून म्हणजे पाताळातून आलोय मी. अरे खरं सांगतोय, पाताळातून आलोय मी.
अरे बापूरसा येतो मोठो बापियत या पाताळ लवला कसो
ए म्हणजे त्या पाताळून उघड्यातून.
नाही तो
अरे पाताळातून म्हणजे सप्त पाताळ आहे. हा मृत्यूलोक, मृत्यूलोकाच्या खाली पाताळ घोळ, त्या पाताळ घोळाचे आम्ही सम्राट आहोत.
हा आता नाही गावाचा सरला सगळा सांबारा
काय ते ए मी सम्राट. सम्राट म्हणजे राजा.
माका वाटला सांबाराचा का सांगतो राजाकडे ते नाव का
हा नाव आमचं पंचदैत्य. अरे खरंच सांगतोय, नाव माझं पंचदैत्य.
मी दोघा तिघांकडे मागलोय एकही देव तयार नाही.
काय
माझ्याकडे एक असा माका एकच ती कोणतो ते सांगा.
काय ए अरे माझं नाव पंचदैत्य.
मग शिरारे पडो कानाने फसले माका वाटाकला पंचोले ते सांगतो.
मला सांग रे, काय तुझं नाव?
हा कोणता माझा पाळण्यातला सांगा का हुंततला सांगा?
तुझं म्हणतात ते सांग.
अं, सावळं राम.
वा
माका आवडीन सावळं हुंतत.
ए जावळ्या जावळ्या, मला सांग, या झोपडीत एकटाच तू?
हात घालताय काय काय? हा मिया बाय मिया बाय.
मग का तू स्त्री आहे?
अरे मिया आणि माझी बाई.
हा म्हणजे पत्नी आहे.
होय.
जा तिला बोलव जरा, पाहूया तरी.
किती रे माका बघून नाही जमाचा
या जाणी सांग तिला पाहायचं आहे म्हणून.
तिला तुझ्या तोंडार पडो फुटो तुझे डोळे बेगिना गो. काय म्हणता ठाव का आता तुका बघतलय हुंता.
काय माका माका किती आहे
हो माका बघून झाला तुका बघतलय कशी असं ती बघतलय माझी बाय.
किती तो
हो कोण ये काय रे वाद चढावलो.
नमस्कार बाई, नमस्कार.
तुझा वाटोळा तुझा झाला सत्यानाश तुझो तो.
काय काय झालं काय?
तुझ्या आवशी बाबाशी दुसऱ्या काय बरा बोला शिकवल्या नाही.
बाईला बाईच म्हणणार,
मग बाई म्हणतो तर मी काय पोरांका शिकवते की काय?
म्हणजे बाई म्हणायचं नाही.
नाही म्हणायचा.
मग नमस्कार मावशी.
मावशी मावशी म्हणशी पुढे धावशी. मी उभा राहून बोल काय.
बाई म्हणायचं नाही, मावशी म्हणायचं नाही, म्हणा.